नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांत सणाच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांत विशेष तिळगुळाची पोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक अशी ही तीळ पोळी तयार होते आणि एकदा केल्यानंतर आठ ते दहा दिवस आरामशीर टिकते. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर तिळगुळ पोळीच्या सुंदर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये गुळ पोळीला खुसखुशीतपणा येण्यासाठी दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालायचंय. आता चवीनुसार यामध्ये मीठ घातलंय. यानंतर एक मोठा चमचा कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला टाकून घ्यायचंय. या पिठामध्ये आपण बेसन पीठ व कडकडीत तेलाचं मोहन घातलंय, त्यामुळे पोळी खूप खुसखुशीत होते आणि आठ ते दहा दिवस टिकते. तेलाचं मोहन दोन ते तीन मिनिट पिठाला आता छान चोळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालायचंय आणि पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचंय. हे पीठ भिजवताना खूप सैल आपल्याला ठेवायचं नाही. सारण हे आपलं कोरडं असल्यामुळे जर पीठ सैल असेल तर सारण बाहेर येतं आणि आपली पोळी फुटू शकते. तर घट्ट असं पीठ मळून घेतलं. आता यामध्ये एक चमचा तेल टाकून तेलासोबत पीठ छान मळून मऊ करून घेतलं आणि हे अर्धा तासासाठी आता आपल्याला भिजत ठेवायचे. आता गॅसवर कढई मंद आचेवर गरम करून घेतली. आता यामध्ये एक वाटी आपल्याला शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, चार ते पाच मिनिट मंद आचेवर शेंगदाणे चांगले भाजले गेलेत. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला एक वाटी तीळ हे टाकून घ्यायचे. तीळ हे शक्यतो घेताना आपल्याला गावरान अनपॉलिश्डच घ्यायचे आहेत. पॉलिशचे तीळ आपल्याला शक्यतो वापरायचे नाहीत. तर गावरान तिळामुळे पोळीला चव अगदी छान येते. आता हे तीळ मंद आचेवर सतत हलवत चांगले खमंग आपल्याला भाजून घ्यायचेत. मंद आचेवर भाजले की एकसारखे हे तीळ भाजले जातात. पाच ते सहा मिनिटातच तीळ तडतडायला लागलेत. आता गॅस बंद करायचा आणि हे तीळ थंड होण्यासाठी एका ताटात काढून घ्यायचे. शेंगदाणे आता पूर्णपणे थंड झालेत. एका मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचेत आणि मिक्सरमध्ये शेंगदाणे हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचेत. तर बघा, इथे शेंगदाणे अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेत. हे आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचेत. आता तीळही आपले इथे थंड झालेले आहेत. शेंगदाण्यांप्रमाणेच तीळ पण आपल्याला मिक्सरमध्ये पल्स मोडवर वाटून घ्यायचेत. खूप जास्त बारीक इथे वाटायचे नाहीत. जास्त बारीक वाटल्यास तिळाला तेल सुटेल. तर बघा, तीळही आपले बारीक वाटून झालेत. ते एका बाउलमध्ये आपण काढून घेतले. यानंतर वाटलेले बारीक शेंगदाण्याचं कूट आपण यामध्ये टाकून घेतला.
आता गूळ पोळीला छान चव येण्यासाठी पाव चमचा वेलची पावडर टाकली. यानंतर यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला आपल्याला गूळ टाकायचा आहे. गुळाऐवजी इथे तुम्ही गूळ पावडर वापरली तरी चालेल. आता हाताने आपल्याला हे तीळ गूळ आणि शेंगदाण्यांचं मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मि मिनिट मिक्स केल्यानंतर हे मिश्रण छान मिक्स झालंय. आता हे अजून चांगलं एकजीव होण्यासाठी आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपल्याला थोडं थोडं मिश्रण हे मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि फक्त एक दोन वेळा पल्स मोडवर मिसळण्या एवढं फिरवून घ्यायचं आहे. बघा, हे मिक्स मिश्रण आता चांगलं एकजीव झालंय. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि उरलेलं मिश्रणही पल्स मोडवर फिरवून घेऊ. तर इथे तिळाच्या पोळीचं सारण आता आपलं तयार झालंय. तर बघा, पीठ आपलं अर्धा तास चांगलं भिजलंय, पोळीचं सारण तयार झालं आणि थोडंसं कोरडं पीठ घेतलंय. तर आता इथे पिठाचा गोळा आपल्याला परत एकदा चांगला मळून घ्यायचा आहे. यानंतर आता आपल्याला यातून छोटासा एक पिठाचा उंडा घ्यायचा आहे. पिठाच्या उंड्याला आपल्याला कोरडं पीठ लावून पुरी जशी लाटतो तसं पुरीसारखा आपल्याला हा उंडा लाटून घ्यायचा. आता यामध्ये दोन चमचे सारण घालायचं. आता सारण भरल्यानंतर आपण मोदक कसा भरतो अगदी तसं भरून घ्यायचं आणि आता याला प्लेट करायच्या आणि ही सर्व कणिक आपल्याला वर एकत्र आणायची आणि वरती आलेली एक्स्ट्रा कणिक आपल्याला काढून घ्यायची. आता हा उंडा आपल्याला हलक्या हाताने चपटा करून घ्यायचा आहे. आता या उंड्याला आपल्याला कोरडं पीठ लावायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी ही इथे आपल्याला एकसारखीच लाटायची आहे. जमेल एवढी आपल्याला पातळ ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा, पोळी लाटून झाली आहे. सारण बघा इथे कडेपर्यंत पोहोचलंय. आता ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता गरम तव्यावर तूप लावून घेतलंय, यावर पोळी टाकली. वीस ते तीस सेकंद आपल्याला ही चांगली सेट होऊ द्यायची आहे. आता यानंतर पोळी ही आपल्याला हलक्या हाताने थोडीशी फिरवायची आणि पोळी उलटवून घ्यायची. दुसऱ्या बाजूने तूप लावायचं आणि दोन्ही बाजूने खरपूस अशी ही पोळी भाजून घ्यायची. तर पोळी बघा इथे टम्म अशी फुगली आहे आणि सारणही अगदी कडेपर्यंत गेलंय. तर अशाच प्रकारे सर्व पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. तर बघा, इथे आपली खमंग खुसखुशीत तीळ आणि गुळाची पोळी तयार झाली आहे. तर अशीच तीळपोळी या संक्रांतीला तुम्ही नक्की करून बघा.